मित्रांनो नमस्कार. शिक्षण सप्ताह अंतर्गत आज दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीसला पाचव्या दिवशी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कोरेगाव रांगी केंद्र पिसेवडधा पंचायत समिती आरमोरी येथे कौशल्य व तंत्रज्ञान दिवस निमित्त विविध उपक्रम घेण्यात आले. तर याची सविस्तर माहिती आपण आता बघूया. प्रथम विद्यार्थ्यांना कौशल्य दिवस निमित्त कौशल्य शिक्षणाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये रोजगार क्षमता कशी वाढते, व्यक्तिमत्व विकास कसा होतो व आत्मविश्वास वाढण्यास कशी मदत होते याविषयी विद्यार्थ्यांना सखोल असे मार्गदर्शन करण्यात आले. त्यानंतर प्रत्यक्ष पेंटरकडून आपण पेंटरकीचा व्यवसाय कशा प्रकारे आत्मसात केला आणि कशा प्रकारे कौशल्य विकसित केले याविषयी विद्यार्थ्यांनी माहिती जाणून घेतली. त्यानंतर निसर्ग व शेतीतून अध्ययन अंतर्गत कशा प्रकारे शेती व्यवसाय केला जातो याविषयी संपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. त्यानंतर संवाद कौशल्य, विक्री कौशल्य व विपणन कौशल्य यांची ओळख या अंतर्गत प्रत्यक्ष या ठिकाणी विद्यार्थ्यांनी बाजारातील दृश्य या ठिकाणी सादर केले आणि आपली कला विद्यार्थ्यांनी यावेळी सादर केली.
घ्या जी वांगे, दहा रुपये किलो.
फळं किती रुपये डझन आहे ते?
वांगे घ्या जी.
मला केळी किती रुपये डझन आहे?
भाजीपाला किती रुपये डझन आहे?
मला द्या बरं.
द्या मला, द्या एक किलो. वांगे किती रुपये किलो आहे ते?
जी, केळी किती रुपये डझन आहे ते?
दहा रुपये किलो जी, पाच रुपये किलो जी.
द्या मला एक किलो द्या.
द्या जी. नाही जी, मला महाग होते, कमी द्या.
घ्या. ते बहुत महाग होते ते, बहुत महाग आहे.
नाही जी.
द्या जी.
घ्या, बहुत महाग आहे, नाही घेऊ.
द्या जी.
म्हणा घ्या लागेल म्हणा.
घ्या ना जी.
नाही ते.
घ्या ना.
सीताफळ किती रुपये आहे जी डझन?
घ्या, एवढे पैसे
घ्या.
तू दे ना वापस, काही चिल्लर दे ना.
जरा जी, मागे सीताफळ द्या.
त्याले दुसरे दे.
एवढाच का जी?
हो जी.
पाहिजे जी.
काही नाही पाहिजे आता, फळं घ्या आता.
मला काहीच नाही पाहिजे ते.
ये
किती रुपये किलो वांग्याची?
मला फळं द्या जी.
दहा रुपये किलो, पाच रुपये किलो
एक किलो द्या.
जी, बहुत महाग होते ना.
नाही जी.
द्या ना जी, पाच रुपये किलो.
नाही जी.
कसले वांगे किडेले वांगे म्हणतो.
चौका किडेले वांगे आहेत.
नाही जी, चांगले आहे.
किती रुपये झाले जी?
जी, पाच रुपये किलो द्या आता. राहू द्या ना. द्या जी.
जी.
जरा जी, टाका जी. जरा. ए, हे का होते टरबूज?
हो जी.
कसा रुपये दिल्या?
द्या.
दहा रुपये जी.
पाच रुपये देऊन द्या ना.
नाही ना जी.
एवढा सामान घेतलं नाही तर मग जरा जी.
नाही जी.
वांगे घ्या जी वांगे.
फळं घ्या जी फळं.
वांगे दहा रुपये किलो.
आजी, वांगे किती रुपयाची किलो? किती रुपयाची पाच रुपये द्या जी.
नाही जी. नाही जी.
आजी नाही जी.
नाही नाही जी, नाही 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 जी.
आजी नाही जी. आजी नाही जी. आजी सस्ते द्या जी. आजी द्या ना जी. आजी पाच रुपये किलो द्या ना जी.
नाही जी, दहा रुपये.
धरा.
अशा प्रकारे मित्रांनो, विद्यार्थी संवाद कौशल्य, विक्री कौशल्य संबंधित विविध तंत्रे आणि विपणन धोरण या संदर्भात कौशल्य विकसित करून विद्यार्थी या उपक्रमात सहभागी झाले होते. यानंतर मित्रांनो, तंत्रज्ञान दिवस अंतर्गत तंत्रज्ञानाचा उपयोग अध्यापनामध्ये कशा प्रकारे होतो आणि कशा प्रकारे विविध क्षेत्रात याचा उपयोग होतो याविषयी संपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.